नमस्कार सर्वांना, Rajshri Jayshri sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या छोटीशी मदत हवी आहे, नक्कीच मदत करा, ठीक आहे. तर टिकली माझ्या टिकल्या का नाही मला मेरून आवडतात. तर मी आता बेडरूममध्ये बसलेली आहे, जेवले इथं बसून, पाणी वगैरे पेले या आणि ऑरेंज वगैरे खाल्लेला आहे, सोलून बिलून छिलकं ठेवलेत, गायून असे उंदरासारखे खाल्लेत मटर, पप्पांनी हिरवे मटर आणलेले. तर तर तुमच्याकडून मी ह्याची मदत मागत आहे. तर थंडी खूप आहे बरं का, दिल्लीत आल्यापासून आता का नाही बाहेर गेला ना काही दिसेना, म्हणजे काय रात्री एवढा पाऊस झाला तुम्हाला काय सांगू, सकाळ पण पाऊस झाला, म्हणजे रात्रभर पाऊस होता. अशी अवस्थेत म्हणजे बाहेरचं व्यवस्थित आपल्याला वातावरण भेटत नाही, फ्रेश वातावरण, त्यामुळे ना आपल्याला श्वास घ्यायला तकलीफ होतोय. आणि थंड पाण्यानं कुणी आंघोळ करू नका बरं का, हार्ट अटॅकचे संकट म्हणजे खूप वाढलेलं आहे बिमारी. आणि त्यासाठी तर विक्रांताई ना आय डीच्या ताईंनी मला अजून काल मॅसेज मावशीने केलेला, तर जयू केस कटिंग केली नाही का मावशी, तुम्हाला काय सांगू घरातलं काम होईना. आणि आत्ताशी बघा तीन वाजून गेलेत, तर मी आत्ता जेवले, पिलूची शाळा ऑनलाईन क्लास अशी ही चालू आहेत. परत कुठलं काम म्हणजे होईनाच झालंय, उठायचं मनच होईना, एवढी थंडी एवढी थंडी. आता इथं हीटर चालू आहे, बाहेर हीटर चालू आहेत, तरी पण किती मग त्या केसाला काय करू मावशी, त्यामुळे केस कटिंग केले नाही, केल्यावर नक्कीच. आणि करीन केवढे करीन त्याला माझ्या तुमच्या खरं म्हणजे तुमच्या जावई बापूंना माझे केस आवडतात. आणि जेव्हा मला बघायला आले होते लग्नात तर केसांवरच खूप पसंत, माझी केस पण अशी होती, आता तर काहीच नाही म्हणून समजा, काही नाही राहिलेले, पण ह्यांना पण केस आवडतात, पण कटिंग करणार केवढी, मला शॉर्ट वगैरे खूप आवडतात. आता नवऱ्याचं पण बघितलं पाहिजे का नाही, माझ्या सासूबाईंना पण आवडायचं, आईबाबांना पण माझे केस आवडतात, जे मोठे केस असं माझे केसांना सुळसुळीत आहेत ना, आपली सिल्की केस आहेत, त्यामुळे आवडतात. तर चला तुमची पण इच्छा आहे, पण एवढी पण कट करणार नाही की शॉर्ट करीन मी, ठीक आहे. आता बघू विचारू, हे काय मना करत नाही, पण ह्यांच्या मनात असं असतं की केस राहावी. तर थंडी आहे त्यामुळे मी काय करेना झाल्या, कोणच करेना इथं दिल्लीतलं तुम्हाला माहीत नाही, कुणाचं कोण तोंड बघणं झाले, अशी अवस्था झालेली आहे. तर आज तर आले, मला ब्लाऊज वगैरे कटिंग करायचे आहेत, जावई बापूंनी आणलेले आहेत, मी बसलेली आहे, नकोच वाटतं कुठलं काम करायला नको वाटतं, सोनू चुप ना. तर मला छोटीशी एक मदत करा, चला जादा वेळ घेत नाही, खूप काही उत्तरं द्यायचे असतात पण हे केले नाही. पण आमचा हळदी कुंकूचा छायाताई परत विद्याताईंनी ठेवलेला ती का कार्यक्रम खूप चांगला झाला, सगळे एन्जॉय करून आलो. व्हिडिओ बघा, नाही बघितला असेल त्यांनी व्हिडिओ बघा. आपली परंपरा जी मराठी आहे ते फौजमध्ये सुद्धा चालू आहे, म्हणजे इथं तिथं असतं, बोलवते हळदी कुंकवाला. मग हळदी कुंकवाला जाऊन आली मी कुंकूला.
पण छानपैकी की फंक्शन सगळं मस्तपैकी हळदी कुंकू साजरा केला आणि वेळेचा टाईमच माहीतच राहिलं नाही. आणि तिथं झालं काय, उखाणे. उखाणं घ्यायला काही मला काही एकच ती काय तुम्हाला मला उखाण्याची मदत करायची आहे. आणि बरं का, हे व्हिडिओ शेअर करा आणि ज्याला ज्याला येतं ना कमेंटमधून उखाणे मला टाका. असं असं मागच्या वेळी तुम्ही म्हटला होता जयू नाव घे उखाण्यात अं, जावई बापूचं आणि ताई दाजीचं घे. मग मी जम्मूमध्ये एकच घेतलं होतं, काय महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, ती एकच बघा सगळ्यांच्या ह्याच्यात झालेला आहे. ए आवाज चुपचाप रखो ना. तर सगळीकडे झालेलं आहे. त्यामुळं काय झालंय माहिती आहे का, आता तुमच्या मदत हवी आहे. तर असे असे उखाणे सर्वांनी ज्याला येतं ना त्यांनी नक्कीच कमेंटमधून मला टाका, कारण माझ्यापाशी सुविधा आहे सोशल मीडियाची, म्हणजे तुमच्यापर्यंत मी नाही पोचलू शक पोचू शकली तर तुमची मदत मी कमेंटमधून घेऊन का नाही खूप काय करू शकते. आता खूप मोठं फंक्शन आहे, त्या फंक्शनमध्ये मला खरंच खूप गरजेचं आहे. खूप सारे आपले सर्व मराठी ताई एकत्र येणार आहेत, त्यावेळी उखाणं मला विचारायला गेलं की मी काय सांगणार, त्यासाठी उखाण्यासाठी तुमची मदत हवी आहे. ज्याला उखाणे येते त्यांनी सर्वांनी कमेंटमध्ये टाकावे, मग मी आठवण करीन की कुठला उखाणा. ज- छोटे छोटे म्हणजे लवकर चार लई माणसं असले की माणूस मनातनं कसं तरी होतं का नाही, मग छोटे छोटे ध्यानात राहायला पाहिजे असे ना छान छान जसे पण आहेत स- त्यांनी करा. आ, उखाण्याबद्दल कमेंट जसं जसं आहे ना मी सगळ्यांची उखाणे आठवण करीन. प्लीज माझ्यासाठी एवढं तर करू शकता ना कमेंटमधून, आ उखाण्यासाठी मला मदत करा, ठीक आहे. तर चला एवढीच मदत हवी होती मग मी केली आणि जास्त नाही. उखाण्याचं मला शिकायचं आहे उखाणा, कारण उखाणे आता खूप बघितलं ना किती गडबड झाली. जाऊन व्हिडिओ बघा हळदी कुंकवाचं, कोण कुठं जोडतंय, आम्ही कोण कुठं काय करतोय, त्यासाठी उखाणे ध्यानात नाहीत. असंच होतंय फौजमध्ये आल्यानंतर काय नसतं. गावाकडं लग्नात अटेंड इकडं तिकडं गेलं की उखाणे घेतात, आपण बघतो तरी. इकडं आमचं घरातलंच काम होत नाही, तीन चार टाईम झालं जेवण बनवायचं, नुसतं गरम ही कर ती कर, पोरांचं कर, फरशा पूस, भाजी आण, एवढेच ही ह्याच्यातच दिवस जातो. मुलांना शाळेत सोडा आण, ट्युशन कर, घरात कर, ह्याच्यातच. गावाकडं काय सगळं सुविधा होऊन जाते, गावाकडचं वेगळंच वातावरण असतं. इथं कसं बाहेर गेलं की दुसऱ्याकडे बसायला गेलं की कोण काय ही करेल का, कामच होत नाही, कुणाकडं काय करायचं. म्हणून <coughs> फौजमध्ये आले की खाऊ खूप काही विसरून जातो माणूस. त्यामुळं मला काही कमीच आहे येतात, त्यामुळे मला मदतीची गरज आहे, तर मदत करा प्लीज उखाण्याची. चला जाता जाता एक गोष्ट सांगते, ज्यांचे ज्यांचे उखाण्याचे कमेंट आलेले आहे त्यांचा म्हणजे त्यांचे नावं घेऊन त्यांचा एक व्हिडिओ बनल, ठीक आहे, नावं घेऊन. आणि कुणाचं मी उखाणं बोलले ते पण व्हिडिओ येतील ते मी फंक्शनमध्ये. त्यासाठी सगळ्यांचे नावं घेणार आहे, ज्यांनी ज्यांनी उखाणे टाक उखाणे माझ्यासाठी कमेंट केले उखाण्यात. ठीक आहे, उखाण्यात ज्यांनी ज्यांनी बोलले त्यांची कमेंट मी वाचून व्हिडिओ बनवून सगळं सांगणार आहे. त्यासाठी फटाफट कमेंट करा. ठीक आहे, उखाण्या उखाणं लिहून लिहून कमेंट करा. धन्यवाद.